हाय सर्वांना. तर आज मी जी गोष्ट दाखवणार आहे ती मलासुद्धा पहिल्यांदा वेगळी वाटली होती, ती म्हणजे ॲडल्ट डे केअर. जपानमध्ये ओल्ड पीपलची संख्या ही जास्त आहे. इथे ही नवरा बायको किंवा कधी कधी एकटीच राहत असतात. मग त्यांचा एकटेपणा दूर करण्यासाठी, त्यांची फिजिकल आणि मेंटल हेल्थ व्यवस्थित ठेवण्यासाठी इथल्या गव्हर्नमेंटने long term care insurance system ही योजना काढली आहे, ज्याच्यासाठी लोकल म्युन्सिपाल्टीमध्ये जाऊन अप्लाय करावं लागतं. ही scheme sixty five and over एजच्या लोकांसाठी आहे आणि जे जॅपनीज रेसिडेंट आहेत त्यांच्यासाठीच आहे. ह्याच्यात त्यांना ट्रान्सपोर्टेशन फॅसिलिटीसुद्धा असते आणि ह्या व्हॅनला व्हीलचेअर लिफ्ट, ॲटोमॅटिक सीट्स असे सगळी सोय असते. ही अशी असते त्यांची व्हॅन. ह्या डे केअरमध्ये त्यांचा health checkup, meal, functional training, social activities असं सगळं काही घेतलं जातं. ही दिवसाची पाच ते सात तासाची सर्व्हिस असते. आणि ह्यात ओल्ड पीपलला असिस्ट करण्यासाठी general staff, nurses, certified care workers असे सगळे असतात. हे आमच्या युवारमध्ये अशी ॲडल्ट डे केअर सर्व्हिस आहे. तेच वॉकला नेतात आणि इथेच आतमध्ये यांचे बरेच ॲक्टिव्हिटीज घेतले जातात. आणि इकडे त्यांचं मील तयार होतं. तर असेच नवीन व्हिडिओ जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching.